हे बघा, आमचं चाललंय अंडा भुर्जी करायचं.
12.
मॅडम चपात्या मोजत्यात.
13 आहेत, 13.
चपात्या प्रत्येकी दोन दोन येतील.
नको ते आंबट ब्रेड.
तू चपात्या खा ना. आम्ही आम्ही ब्रेड खाणारी माणसं आहेत.
त्यांना ब्रेड खायची खाऊ दे, आपण चपात्या खाऊ.
सगळे ब्रेड खाणारे आहेत. आम्ही ब्रेड खायसारखे आहेत.
कशाला
नाही, मी नाही खायची.
हा,
चिरतायची मिरची एवढी?
बुर्जी टाकायची नाही.
तळून आपण ती दुसरी मिरची चिरा नाही.
हा, ती मिरची तिखट तरी लागेल, ही तळायची मिरची.
आता ही
त्यात नका टाकू, धुऊ दे ना त्याला.
अय, आज परत
अंडा भुर्जी.
थांबा गाड्या, चांगला ब्लॉग घ्या.
याच्यात पाणी होता.
ते असा उपयोगाचा नाही एकच.
भुर्जीसाठी जांभरे सरांनी मिरची तळलेली, थोडी कापलेली बघा, बटाटे, कांदे, लिंबू.
कापलेली हो, अजून तळायची तिला.
इथं काजल आणि जांभरे मॅडम भाकरी करतात दोन, कारण चपात्या आमच्याकडे एक्स्ट्रा आहेत.
अहो, त्या बरणीतलं घ्या ना मीठ.
पण हे बघा, जांभरे सरांनी मिरच्या कापलेल्या आहेत. पलीकडे कांदा कापायचं काम चालू आहे. आम्हाला करायची अंडा भुर्जी.
आज खाएंगे अंडा भुर्जी.
आणि झांबरे सरांच्या फ्रेंडने त्यांना भरपूर अशा चपात्या दिलेल्या आहेत, पण आता असा अंदाज भुकेलेले आहेत सगळे, त्यामुळे आज सगळ्यांना वाटतंय की पुरणार नाही, म्हणून काजलला लागलेली भाकरी करायची दोन आता बघा.
काजल ताईंचा भाकरीवरच धडा काय काही म्हणा तुम्ही.
आणि कालच्या फेकण्यावरून मला असं म्हणायचे, वाटतंय वाटतंय करण्यापेक्षा लागेल तेवढंच करून खाऊ.
तुम्ही फेकलं, तुम्ही फेकलंय
तू मी फेकलं, तू
मी नाही
तुम्ही.
तू तू मॅगी कुणाला खायची होती?
फेकलं, मी लिमिटेड करीत होतो आधी. सागर दादा काय म्हणले, मी खाणार आहे, नंतर पलटून पडलं.
गपचूप भाजी खाल्ली असती तर काय मॅगी
मग काय तर मॅगी कुणामुळे वायाला गेली?
आता ते मॅगीच्या नादात त्यांना मैत्रिणीला ते ह्याच्यात द्यायची होती, बाटलीत भरून.
आणि नेता देता आली का मैत्रिणीला? ढेकळं तरी दिलं का मैत्रिणीला मॅगीचं?
अजिबात नाही,
मैत्रिणी लावले चपात्या थापायला.
मग बिचारीनी.
त्यांनी तेवढं एक केलेलं आहे.
जाऊ द्या ना, पण तुमचं झालं ना आता टेन्शन फ्री.
आता हे मला गोड गोड मिरच्या का कापल्यात?
त्या काय आलं, खराब झाल्या असत्या.
तुम्हाला खरं सांग का, एक मिनिट ऐका ना. मला तुमचा खाण्याचा ह्यांचा समजा ह्यांचं काही नाही, पण तुमचा खाण्याचा अंदाज नाही मला. पण आमच्या माणसं आहेत ना ही बाकीचे, ही सागरबाई आहे, यांचा पुरा अंदाज आहे मला खायला बसल्यावर.
नाही, आपलं एक भाकरीच्यावर मी कधी खात नाही.
तुम्हाला सांग का, ये ना
आणि दोन अंडी लय झालं, डोक्यावर पाणी गेलं माझ्या.
आणि दिवसभर, आज दिवसभर काय खाल्लंय आपण नाश्त्यावर? सकाळच्या किती वाजल्यात आता?
पोहे फक्त.
होय,
6 वाजल्यात. पोहे वाटतात.
आणि कुणाचं काय का नसा ना, बाकीचे हवेवर सुद्धा जगू शकतात, पण ते छकुली जांभरे सर यांना दिलं पाहिजे योग्य टायमाला.
दिलं पाहिजे.
यांचं कसं आहे, खाणं कमी आणि
आणि आरडाओरडा जास्त.
आरडा ओरडा जादा,
कालवा जास्त आहे यांचा.
हा मॅडम, तुम्हाला काय?
आरडा ओरडा जादा. मला आहो सर, आपल्याला काही बी पोटात पडू द्या.
अहो मी तर त्यांच्या इथं किती पोहे खाल्लेले सकाळी माहिती का, फक्त एवढे एवढे.
हा देत होता तेव्हा खाल्लं का?
तुला कचोरी देत होते.
देत होता का तेव्हा खाल्लं का?
नाही ना, दुखत आहे अहो माझं, त्याच्यामुळे खाल्ले नाही मी.
अजिबात नाही. प्रवासात आहे ना किंवा बाहेर गेल्यावर माणसाला भेटन तेव्हा घ्यायचं काही.
अयो, यांचं स्पीड नादच नाही करायचा.
आता यांचं वय
फक्त हात घ्या.
नाही, अजून आता ते डबल कापावं लागणार आहे ना सगळं.
सर, मला सुगरण नवरा भेट.
बाई काही पोळपटला हात लावून द्याय ना बाबा, ना वैताग आलाय
पुढे आणला नाही वे.
नाही, नको नको.
तू नवीन घेणार होता, त्याचं काय झालं?
पोळपट.
राजस्थान.
अरे तू आधी खराब तो होऊ दे.
अरे मग खराब करायचा आणि मग नवीन घ्यायचं, याला काय अर्थ आहे?
भाकर झाली वाटते.
नाही नाही, भाकर is on the way.
वा, लय स्पीड आहे.
हा
तिने आम्हाला एकदा ना, एकदा मटण केलं होतं. कमीत कमी 15 जण असताना आम्ही ज्वारी काढायला गेलो होतो.
तोवर त्यांनी चिकन मटन काय असेल ते केलं आणि भाकरी.
ते ब्रेड खाण्यापेक्षा हे चांगलं आहे कधी पण. देणार घ्या.
हे बघा स्पीड, सुगरण बायको. हे गॅस आमचा.
सर, सर,
ते स्पीड बीड काय नाहीये, ते
हां,
तुमचीच बायको सुगरण नाही फक्त.
एडिट करताना सरांनी त्याला स्पीड मोशन दिलेलं आहे.
कोणाला?
तुमच्या बोलण्याला स्पीड दिलंय.
एडिट करताना त्याला स्पीड मोशन दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते स्पीड वाटत आहे.
<laughs> नाही,
पाहणाऱ्यांनो कमेंट वर लक्ष द्या तुम्ही. चुकी बायकोचं गुणगान कोणी स्पीड मोशन देऊन करीन.
नाही नाही, पण काय सर, तुमची बायकोच सुगरण नाही, माझा नवरा बी सुगरण आहे. तो का मेथी, तो का कोथिंबीर,
लय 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 डेंजर आहे लय. ते काल बटाटा कापण्याहून कळलं होतं, फक्त मॅगीत जीव पाहिजे होता, म्हणजे भुकेलेले एवढे पाहिजे होते की बाकीचं.
काम झालं.
आमचं दोघांचं जाऊ दे, तुमचं दोघांचं काय
काय नाही, आम्ही पोटापुरतं करू शकतो का हो सर?
पोटापुरतच करा, बाकीच्या नका विचार करू.
आम्ही हुशार आहेत आमच्या ह्याला.
मग
मला पोळपटची खरंच लय गरज आहे रे.
वा वा, भाकर झालेली.
अहो का नाही आणला मग?
कापायला लय वेळ आहे.
पाणी लावायच्या त्याला.
हो सर, लय कांदा कापायचा आपल्याला.
गॅस नका कमी करू, फुल राहू द्या.
टमाटर बारीक नाही व्हायचा व्हायचा टमाटर बारीक नाही व्हायचा.
हा,
जेवण पहिली भाकर.
आता माझ्या कोणी सांडलं काय?
अयो तेल सर.
नाही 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 नाही.
सरांनी सरांचा नितंब तेलावरती मांडला.
ए
काय तुम्हाला शाळेत होते का तुम्ही शिकायला?
ती वास कायच घेते? अयो, काहीतरी फेकून दिलं त्यांनी.
शाळेत शिकायला होते.
टमाटर
तू बसला
तुम्हाला कुठे लिंबू दिसतोय का बघा बरं.
हा आणले ना, लिंब आणलेत.
आहे की पिशवीत लिंब आपल्या.
तसला लिंब नाही,
कंटिन्यू मोशन मध्ये राहा बरं का.
तसं लिंब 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 कडुलिंबाचं झाड.
लिंब कडू लिंब मच्छर आहे तिथं.
अच्छा अच्छा. होय, मच्छर आहेत थोडेसे.
इकडे बघा आता टोमॅटो धुवायचं काम चालू आहे.
घ्या
आपण आहे ना ते दुसरं ड्रम आहे ना ते आणायला पाहिजे होतं.
काय यासाठी?
चटई वल्ली नका होऊ देऊ.
मग त्याला सांगून आणायला.
पाण्यात प्यायला, स्वयंपाकाला ते पाणी वापरत पाहिजे, हे प्यायचं पाणी
ऐका ना, पोळपट खरंच आणायला हवा. हो, ते बारीक नाही होणार, पोळपट आणायला हवा.
आणि ते कसलंय?
ती रात्रीच्या तुम्ही कशाला फिल्टर करून भरून घेतलेलं
हे देतो पाणी.
आई त्याच्यात धुवायची.
पाणी.
कोणतं? मग हे आता पेयापुरतं ठेवून ती बाकीचं धुयाला वापरते भांडे वगैरे.
एकदम सुंदर भाकर होणार तुम्ही बघा आता.
ती माझ्यासाठी करा.
भाकर सुंदर बी होते का?
चपाती कोणाला आवडते? जांभरे सरांना चपाती द्या.
I hate चपाती,
मला पण चपाती आवडते.
चपाती नाही आवडत,
नाही लय त्यांचं.
अजिबात नाही आवडत मला चपाती.
सेम टू you. त्यामुळे मी पटक्यास म्हणलं भाकर करून.
चला दोन भाकरी आपण आपण खाऊ अर्धे अर्धे.
एक तर चपाती नाही आवडत, ब्रेड नाही आवडत.
मला काय नाही बघ,
मला बी भाकर.
हा
मला जर 500 रुपयाचा कोणी बर्गर चारला ना आणि 10 रुपयाचा कोणी वडापाव चारला ना, मी म्हणेन वाव.
वाव वडापाव. <laughs>
टेस्ट तिथं टेस्टच आहे होय मॅडम, त्याला नाही नो चॅलेंज आहे
हा मग टेस्ट में बेस्ट.
माझ्याकडे.
पोळपट आणलाय आता.
म्हणजे अवघे 2 दिवस गेले त्याला क्रॅश पडते म्हण, क्रॅश. तिथं हाताचं बार वांग वाचलंय, पण ते क्रॅश पडणं महत्वाचं आहे.
त्याला हार पडल्याशिवाय नाही बनवणार.
म्हणलं नवीन घेऊन देतो बाई, तेव्हा त्या बाईने पोळपट दिला.
ही सगळं या दोघींचं बघा, यांनी तर काय काँग्रेसच पेटवाय चालू केलंय.
ते कशासाठी माहिती का? लय मच्छर इथं, त्याच्यामुळे आमचं स्ट्रगल चाललंय जरा.
कागद पाहिजे.
हातानं मच्छर पेटल्यावरती काय मजा येते खाण्यात.
यांनी बरंच कापून राडा घातलाय बरं का. टोमॅटो. हा काय म्हणली?
जरा टॉर्च.
काय म्हणली तू? भाकर ना? चपात्या गरम कर. काजलच्या भाकरी झाल्या भाऊ, सगळ्या झाल्या ना?
काय आहे? भाकरीचं पीठ काय होती?
लागतंय बाबा
लय अवघड असते. एवढा बारीक कांदा का चिरताय?
ते बुर्जीला आहे ना, कांदा बारीक राहील ना. ती बुर्जी बारीक करताय ना आपल्याला जास्त, आणि जेवढी बारीक करू का तेवढी ती चांगली परतती, आणि जेवढी चांगली परतन का तेवढं आहे ना मग ती कडक लागती, म्हणजे अशी कच्ची नाही लागत.
नाही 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 नाही. असं काहीच नसतं थोडं. बरं बरं, एक एक कांदा चिरणार तुम्ही आता. कांदे लय लागते नाही ना?
हा, एवढे कांदे बाद झाले ना. इकडं काय आहे, टमाटर
चिरणारा माणूस केवढा आहे.
हा तेवढं आहे, त्याच्या पुढं कांद्याचं काय नाही.
काय आहे.
भुर्जीसाठी हे कांदा परतायचं काम चाललंय, त्यात वाटाणं.
सर, माझा द्या ना मोबाईल. माझा मोबाईल द्या ना.
हा द्या ना इकडं.
तुम्ही द्या मला.
बरं बरं, या अजून पण यांचं कांदा चिरायचंच काम
तर गेलेच मच्छर.
हा, जाते जाते.
चाललंय. मग इकडं परतायचं चाललंय तरी बी यांचं चिरायचं चाललंय. इतकं स्पीड असावं, इतकं बारीक काही करतात का? आणि तू का दूर किती?
मग तुम्हाला मच्छर चावू नाही माझे की.
मच्छर चावू नये म्हणून.
बर बर.
इन्कम यायला लागले हो, काय लागेल जाईल माणूस का हो?
कशावर?
असं ब्लॉग वर इन्कम यायला लागली ना चांगली, कसून
हा.
ए, ती मच्छर, हा मच्छर दूर, मच्छरचा गाडी आहे ती माहिती का एक धुरावाली.
खर्च वसूल व्हायला लागले हो.
हे अंकिता ताईचं तसं चालू आहे. काय? धूर त्याला
मग हे तुमचं झालं, पण अंकिता ताईने काय करायचं?
नाही ना,
मच्छर मारायचे.
तुमचं ब्लॉगचं झालं, हिचं काय?
आम्ही काय करणार, आम्हाला जायलाच लागन बाबा.
अरे तुम लोग मेरे आंखों के आंसू लो, आंसू.
असू. हा,
फक्त तुम्ही नका हसू.
डेअरी बघ, ती डेअरी बघ.
आबा
अरे ते कांदा
खाली 3 कांदे राहिलेत,
वर
खाली. वा, मतलब इतने तेजस्वी लोग
वर सगळे गेलेत.
कहाँ से आते?
कहाँ से आते हैं ये?
श्रीगोंदा तालुक्याचे
नहीं नहीं, इतना टैलेंट नहीं, इतना
नगरकर नगरकर
नगर के.
टैलेंट पहले से था कि अभी अभी हमरे के साथ रह के मिलने लगा है?
नहीं, हम मेले में बिछड़े हुए भाई बहन है.
काय बघायचं, ते मेलाच बंद पडला असेल तुम्ही.
श्रीगोंदा.
श्रीवंदाना. हा
श्रीगोंद्यात ते नाही का?
जब जब मेला लगेगा तब तब गुज्जर आएगा, गुज्जर मालूम है?
हा, आणि काय करेन गुज्जर येऊन काय म्हणन माहिती का?
हाँ, कांदा कापेगा आणि काय करेंगा? <laughs> कांदाच कापेंगा.
बरं.